हा हा, इकडे बघ अंकुरन, स्माइल. हुई.
अत्यंत लाडकी. जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस तिच्यासोबत बोलणं, तिच्यासोबत खेळणं, बागडणं हा निंबाळकर सरांचा जणू काय छंदच झाला होता. अंकुरणलाही तिच्या बाबाची खूप सवय झाली होती. त्यामुळे बाबाच्या एका हाकेला अवघ्या 8 महिन्याचे अंकुरण प्रतिसाद देते. खरं तर.
बाळा मला चारते. नाकात घालते का? पण तुला माहिती आहे ना, 23ला आपला मथुर कोणासोबत पळणार आहे? कोणासोबत माहिती आहे ना? हा, कोणासोबत? लखन सोबत. आणि नुसतं काय मोजायचं? इकडं बघ, इकडं बघ अंकुरन, काय मोजायचं? अंतर मोजायचं म्हणाव. हा, काय मोजायचं? अंतर.